अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजपासून आपल्या पितृपक्षाला म्हणजेच महालय श्राद्धाला सुरुवात झालेली आहे. आज पहिला दिवस आहे आपल्या पितृपक्षातला, म्हणजेच प्रतिपदा जी म्हणतात ना पहिला दिवस त्यांच्या श्राद्ध आहेत. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्षामध्ये किंवा आपण रोजच्या रोज सुद्धा आपल्या पितरांची सेवा कशा पद्धतीने करावी. कारण की खूप जण फक्त पितृपक्ष महालय श्राद्धामध्ये श्राद्ध घालणे आणि त्यांच्याबद्दल म्हणतात ना की हवन, तर्पण, दान, धर्म या सर्व गोष्टी करत असतात. पण एवढं करूनच आपल्याकडे म्हणजे एवढंच आपलं कर्तव्य नाही आहे, तर वर्षभर त्यांचा विसर न पडता त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता पाळण्यासाठी आपण आणि त्यासोबतच आपल्या मागचा प्रखर पितृदोष घालवण्यासाठी एक विधी आहे जो रोजच्या रोज आपण पाच मिनिटाचा विधी आहे तो रोजच्या रोज आपण करायलाच पाहिजे. आणि ती पितरांची सेवा जर तुम्ही रोजच्या रोज जर तुमच्या घरामध्ये केली, ती घरातल्या कुठलीही व्यक्ती करू शकते. ती जर व्यक्तीने केली रोजच्या रोज पाच मिनिटांची सेवा तर नक्कीच आपल्या मागच्या सगळे पितृदोष नाहीसे होतात. कुठलाही नारायण नागबली सुद्धा करायची वेळ येणार नाही आणि पितर सुद्धा तृप्त होऊन आशीर्वाद देतात. ती सेवा काय आहे ती आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. सोबतच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला अत्यंत प्रभावी सेवा सुद्धा करायची आहे. खूप जणांचा प्रश्न असतो की सेवा केलं की जमतं का, पारायण केलं तर जमतं का? तर हो, केलेल्या केल्याने चांगलंच आहे. आपण जेवढं जास्तीत जास्त म्हणतात ना की जेवढं सेवा आणि पारायण करू या पितृपक्षामध्ये ते आपल्यासाठी चांगलं असणार आहे आणि आपल्या पितरांसाठी सुद्धा चांगला असणार आहे. त्यामुळे त्या सेवा पारायणामध्ये कुठल्या सेवा आहेत, पारायण आहेत ते आपण करू शकतो. त्याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित घ्यायचा. तेवढं सुरुवात करूया. तर मंडळींनो, पितृपक्ष म्हणजेच महालय श्राद्ध, व्यक्तीच्या मृत्यूनंतर जर आपण त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपण ते श्राद्ध घालत असतो किंवा पितृपक्षामध्ये श्राद्ध करत असतो. पण मंडळींनो, आपण जर त्यांचं श्राद्ध जर घातलं नाही तर त्यांच्या इच्छा ज्या आहे किंवा त्यांच्या इच्छा ज्या आहे त्याच्यामुळे अपूर्ण म्हणजे अतृप्त राहतात त्यांच्या इच्छा श्राद्ध न घातल्यामुळे. आणि सोबतच त्यांची जी आत्मा आहे ती वाईट शक्तींच्या म्हणजे कचाट्यात येऊन जाते, त्यांच्या नियंत्रणामध्ये येते वाईट शक्तींच्या. आणि वाईट शक्तींच्या नियंत्रणात त्यांची आत्मा आल्यामुळे आपल्या कुटुंबियांना आपल्याला त्याचा त्रास होत असतो. ती वाईट जी शक्ती आहे त्या आपल्या पितरांकडून त्यांच्या नियंत्रणात ती आपले पितर असतात, त्यांची आत्मा असते, आपण त्यांचं श्राद्ध घातलेलं असतं, त्यांच्या इच्छा अपूर्ण असतात, त्याच्यामुळे ते जे पितर आहेत आपले पूर्वज आहेत ते वाईट शक्तीच्या नियंत्रणात येतात आणि आपल्याला त्यांच्या नियंत्रणात राहून आपल्या कुटुंबियांना आपल्याला त्रास देतात. आणि एवढा त्रास होतो अक्षरशः, ज्याला आपण प्रखर पितृदोष म्हणतो, की अक्षरशः मी खरंच सांगते, मी स्वतः पाहिलेले आहेत काही काही लोकांना तर एवढा त्रास होतो ना की कुटुंब अक्षरशः नायनाट होतो, वंश खुंटीला जातो, वंश सुद्धा खुंटून जातो आणि घरामध्ये सुद्धा अपमृत्यू म्हणतात ना की एकामागे एक चालू होतात, घरामध्ये एकही व्यक्ती शिल्लक राहत नाही, एवढा त्रास त्या घरामध्ये होतो. म्हणून सांगते की हे जो पितृपक्ष आहे, महालय श्राद्ध आहे किंवा रोजच्या रोज आपल्या पितरांची सेवा आपल्या घरामध्ये घडलीच पाहिजे. तर नक्कीच ती सेवा म्हणजेच रोजच्या रोज आपल्या घरामध्ये पितरांची सेवा. आता मी तुम्हाला सांगते माझ्यावरूनच, असं नाही की मी तुम्हाला सांगते तुम्ही करा असं नाही, मी स्वतः किंवा माझे मिस्टर आम्ही खरं सांगतो रोजच्या रोज घरामध्ये पितरांची सेवा करतो म्हणजेच करतो, जी पाच मिनिटाची आहे, ज्याला आपण म्हणतात ना किंवा अं, मी तुम्हाला खूपदा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल बघा की आपल्याला पितरांची सेवा सुद्धा रोजच्या रोज केली पाहिजे. ज्याला आपण म्हणतो की ज्याला म्हणजे तुम्ही शब्द हा माझा खूपदा तोंडातून ऐकला असेल प्रत्येक व्हिडिओमध्ये की आपण पंचमहायज्ञ रोज घरामध्ये करायला पाहिजे. हो, पंचमहायज्ञ म्हणजेच पाच कामं. पाच कामं जर आपण ती रोजच्या रोज घरामध्ये केली, पितृपक्ष संपल्यावर, महालय श्राद्ध संपल्यावर सुद्धा, तरी सुद्धा आपल्या हातून पितरांची सेवा घडत राहील आणि पितरांकडून आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही, त्यांना सद्गती आपोआपच मिळत राहणार आहे. तर नक्कीच आपल्याला ती सेवा करायची आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता जर आता या पितृपक्षामध्ये आपणास तर माहिती आहे की जे आपले पितर आहेत ते यमलोकातून पृथ्वीतलावर येतात, आपल्या कुटुंबामध्ये त्यांचा वास्तव्य असतं आणि एका दिवसाचं जे काही आपण श्राद्ध घालतो पितृपक्षामध्ये त्यांच्या तिथीच्या दिवशी, त्या एका श्राद्धामुळेच ते वर्षभर तृप्त होत असतात. म्हणून तुम्हाला सांगते की श्राद्ध घालणं खूप जास्त महत्वाचं आहे. इतर कामं सगळी बाजूला ठेवा, आता फक्त आपल्या पितरांच्या तिथीच्या दिवशी त्यांचं श्राद्ध घालायला जास्त महत्व द्या. दान धर्म जे काही असेल, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे नैवेद्य कसं दाखवायचं आहे, मंत्र कुठला बोलायचा आहे, सर्व काही त्यात म्हणजे गोष्टी सांगितलेल्या आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर आता रोजच्या रोज आपल्या हातून पितरांची सेवा कशी घडायला पाहिजे, या पितृपक्षात तर नक्कीच ही पाच कामं करायला विसरू नका रोज. आणि मी सुद्धा ती रोज करते, पितरांची जी काही पंचमाहिती ते रोज मी माझ्या घरामध्ये करते म्हणजेच करते, म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर आता पहिलं काम जे आहे पंचमाहिती म्हणजेच काय, सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला काय करायचंय, आंघोळ झाली, देवपूजेच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये आता नित्यसेवेची पोथी असेल नसेल तर दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्राच्या शॉपवर तुम्हाला ती भेटून जाईल, किंवा दिंडोरपेठचं जे ऍप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ती पोथी भेटून जाईल. तर या नित्यसेवेच्या पोथीमध्ये मागच्या बाजूला बाह्य सुक्त शांती दिलेली आहे, पितृतुष्टीकारक स्तोत्र, पितृस्तोत्र, पितृतुष्टीकारक स्तोत्र आहे, जे काही पितरांची सेवा आहे त्याच्या हेडलाईन सुद्धा दिली आहे नित्यसेवेच्या पोथीमध्ये बॅक साईडला पितरांची सेवा. त्यामध्ये जे काही मंत्र स्तोत्र दिलेले आहे ते आपल्याला दक्षिणाभिमुख बसून किंवा दक्षिणाभिमुख आपल्याला तोंड करून आपला हात जोडून ते सगळे पठण करायचे असतात. महिला सुद्धा पठण करू शकतात, घरातल्या कर्ता पुरुषांना तर करायचंच आहे, त्यांना शक्य नसेल किंवा त्यांना कधीतरी वेळ भेटला नाही, एखाद्या दिवशी नाही भेटला तर तुम्ही महिला सुद्धा ते करू शकतात. महिलांनी तर करायलाच पाहिजे, मी खरं सांगते या गोष्टी पंचमाहिती, कारण की आपल्या महिलांना दोन्हीकडचा दोन पितृदोष असतो आपल्याला, कुठला माहेरचा आणि सासरचा. पुरुषांना तरी आपल्या त्यांच्या घरचाच असतो एकच, पण महिलांना तर सासर आणि माहेर दोन्हीकडचा पितृदोष असतो. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते महिलांनी तर आवर्जून या सेवा रोज करायला पाहिजे. आता मी खरं सांगते, माझे मिस्टर या पाच कामातले ज्या गोष्टी ज्या बाहेरच्या आहेत ते ते करतात आणि ज्या गोष्टी घरामधल्या आहेत त्या मी करते, जेणेकरून आमच्या दोना दोघी दोघांकडून पण पितरांची सेवा ही घडत असते. आणि तुम्हाला तर काय करायचं सांगितलं, सकाळी लवकर उठायचं म्हणजे सकाळी उठल्यावरती आंघोळ करायची, आपलं घर स्वच्छ करायचं आणि देवपूजेच्या अगोदर दक्षिणाभिमुख ज्या साईडला दक्षिण भिंत आहे तुमची किंवा दक्षिण दिशा आहे त्या साईडला तोंड करून एक आसन घ्यायचं जे पितरांसाठीच ठेवायचं आहे, फक्त देवपूजेला वापरायचं नाही ते आसन. आणि जपमाळ सुद्धा ती पितरांसाठी वेगळीच ठेवायची.
तर त्या आसनावरती उभं राहून किंवा बसून तुम्ही ते नित्यसेवेतल्या पोथीमध्ये जे काही पितृंचे जे काही दिलेले आहे स्तोत्र मंत्र ते तुम्हाला हात जोडून पठण करायचे आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, ज्या वेळेस तुम्ही आता स्वयंपाक करायला घेताल तर आता किंवा डब्बा टिफिन आपल्या मुलांचा असतो, मिस्टरांचा असतो, त्यावेळेस काय करायचं आपण ज्या वेळेस म्हणजेच काय पहिलं काम म्हणजेच काय पंचमहायज्ञामधलं, तर तुम्हाला एक छोटीशी ज्यावेळेस आपण पोळी लाटतो त्यावेळेस एक पहिली पोळी जी आहे ती आपल्या पितरांसाठी म्हणजे कावळ्यासाठी बाजूला काढायची, छोटीशी तयार करायची, जेणेकरून तुकडे तुकडे करून आपल्याला ते कावळ्याला टाकायचे असतात. सकाळी सकाळी छतावर टाका, गॅलरी टाका किंवा एखाद्या अंगणामध्ये टाका तुमच्या जवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला ते कावळ्याच्या पहिली चपाती आपल्या तव्यावर ही पितरांचीच असायला पाहिजे. दुसरा नैवेद्य आपल्या गुरूंसाठी किंवा देवा इष्टदेवतांसाठी काढायचा असतो, त्याच्यानंतर मग आपल्या चपाती पोळी करायला घ्यायची असते. मग तुम्ही जो काही स्वयंपाक बनवला असेल तो उष्टा न करता, कोणत्याही घरातल्या व्यक्तीने उष्टा न करता तो आधीच बाजूला काढून ठेवायचा आहे. आपल्या इष्टदेवतांचा गुरूंचा नैवेद्य असेल आणि पितरांची जी काही असेल नैवेद्य ते बाजूला काढून ठेवायचं आहे. एका कागदावरती त्या चपाती तुकडे करायची, थोडीशी भाजी टाकायची आणि ते रोजच्या रोज आपल्याला कावळ्याला ठेवायचं आहे, पक्ष्यांना ठेवायचं आहे. हे झालं पहिलं काम. दुसरं काम जे आहे ते म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल, ज्याला विटाळाचा हात लागता कामा नये, ज्याला शिवता शिवाचे हात लागता कामा नये, जे आपण देवासाठी वापरतो किंवा पितरांसाठी थोडंसं डब्बीभर बाजूला ठेवा आणि देवी देवतांच्या हवनाचं असेल, दिव्याचं असेल ते बाजूला ठेवा, पण पितरांसाठी सुद्धा शुद्ध गाईचं तूप आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. छोट्या डब्बीत ते बाजूला ठेवायचं आहे. काय करायचं, छोटासा पेपरचा कागद घ्या, वहीचा कागद घ्या, तो त्या तुपामध्ये लावायचा, शुद्ध गाई तुपामध्ये लावायचा आणि आपल्या गॅसवरती, अग्नीवरती किंवा दिव्यावरती तो जाळायचा आहे. जाळताना आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवी कुलदेवतांचं स्मरण करायचं आहे आणि त्याच्यानंतर ओम अग्निदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः, कुलदेवी कुलदेवताभ्यो नमः असं म्हणून ते कागद जळत असेल तोपर्यंत ते म्हणायचं, हात जोडायचा, हात धुवून घ्यायचा, एका सुरक्षित जागी तो कागद जाळायचा आहे. हे झालं दुसरं काम. तिसरं काम जे आहे ते म्हणजेच काय करायचं आहे, आपला घरामध्ये लहान मुलं येतात किंवा कोणतरी अचानक कोणी शेजारी येते किंवा कोणी मित्रमंडळी येतात किंवा कोणी आपले पाहुणे नातलग येतात. रोजच्या रोज येणारे आपले लहान मुलं असतात किंवा शेजारी लहान मुलं असतात किंवा कोणी शेजारी असेल, त्यांना रोजच्या रोज जे घरी येतात त्यांना खाऊ द्यायला विसरायचं नाही. त्यांच्या मुखामध्ये आपल्या हातून आपल्या घरातून काही ना काहीतरी अन्न त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. हे झालं तिसरं काम. नक्कीच लहान घरी कोणी नाही तर अंगणामध्ये कोणतरी खेळत असतं, बाहेर कोणतरी खेळत असतं, त्यांच्या हातामध्ये किंवा आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांच्या मुखामध्ये काहीतरी आपला गेलं पाहिजे. हे आहे आपलं तिसरं काम जे आपल्याला करायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर आहे चौथं काम, ते म्हणजेच काय, तुम्हाला आता तुमच्या घराजवळ गायी वगैरे असतील तर गायीला तुम्ही चारा खाऊ घालायचा आहे. एखादी चपाती किंवा एखादा चारा, चारा तुम्हाला माहिती आहे कसा प्रकारचा असतो, तो चारा गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला गाय तुमच्या जवळपास नसेल, शहरामध्ये तर दिसणं सुद्धा अवघड आहे, तर तुम्ही काय करायचं सर, सर गोशाळा असेल तर त्याच्या नावाने सुद्धा काही काही दुकानांमध्ये, मंदिरांमध्ये गौशाळा संवर्धन म्हणून तुम्ही गो संवर्धन म्हणून एक देणगी घेतली जाते. त्या देणगीमध्ये जर तुम्ही पैसे दिले किंवा आपल्या केंद्रात जरी पैसे दिले स्वामींच्या गो संवर्धनाच्या ह्याच्यासाठी महिनाभराचे देऊन टाकायचे, शंभर रुपये वगैरे काही देऊन टाकायचे, चाराचे जे काही पैसे असतील ते देऊन टाकायचे, जेणेकरून ते एक पंचमहायज्ञामधले काम जे आहे ते रोजच्या रोज आपलं होत राहील.
अशा पद्धतीने तुम्ही ते गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यानंतर आहे पाचवं काम. पाचवं काम म्हणजे काय, आपल्या घरामध्ये जिथे कुठे काळा मुंगा येत असेल किंवा कुठेतरी मुंग्या असेल या घरातल्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला छोटीशी चिमूटभर साखर, या दोन बोटात जेवढी बसेल तेवढी साखर तुम्हाला त्या कोपऱ्यात टाकायची आहे. हे झाले पाच काम. याला म्हणतात पंचमहायज्ञ. काही अवघड आहे का सांगा बरं? याच्यामध्ये घरामध्ये असलेल्या गोष्टींमध्येच हे पंचमहायज्ञ काम होतं. पण या पाच कामांमुळे तुमच्या आयुष्यभराचा जो काही प्रखर पितृदोष आहे तो तो नाहीसा होतो. हळूहळू तुम्हाला सहा महिन्यामध्ये तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. मी खरं सांगते, या पितृपक्षातल्या पहिल्या दिवसापासून या सेवेला सुरुवात करा. सकाळी उठल्या उठल्या या गोष्टी करायला विसरू नका. आणि सोबतच तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला आपल्या घरामध्ये हवन पितरांचं झालंच पाहिजे. तर हवन म्हणजे काही जास्त अवघड नाही आहे. घरामध्ये एक हवनाचं भांड आणायचं, आपलं तांब्याचं, छोटीशी गायची गौरी आणायची, शुद्ध गायचं तूप घ्यायचं, थोडेसे काळे तीळ घ्यायचं. आपल्या त्या दक्षिणाभिमुख बसून आपल्याला ते हवन करायचं असतं. पितरांचं जे काही हवन आहे घरातल्या कर्त्या पुरुषांनीच हे हवन करावं. मी हे सांगेल तुम्हाला, हवन तर्पण जे आहे ते घरातल्या कर्त्या पुरुषांनीच ते विधी करावेत. आणि सोबतच तुम्हाला काय करायचं आहे, शुद्ध गाई तुपामध्ये थोडेसे तीळ टाकायचे. काळे तीळ पितरांना खूप जास्त प्रिय आहे, म्हणून आपल्या पितरांच्या सगळ्या सेवेमध्ये हवनामध्ये काळे तिळाचाच वापर केला जातो. पांढरे तीळ वापरले जात नाही, काळे तिळाचाच वापर करायचा आहे. आता पित्रा या पितृपक्षामध्ये ज्या काही सेवा असेल त्यासाठी पितरांच्या, तर तुम्हाला ते काळे तीळ शुद्ध गाई तुपात टाकायचे आहे. आणि तुम्हाला जे आपण बाह्य सुख शांती किंवा पितृतुष्टिकारक स्तोत्र म्हणतो, सकाळी हात जोडून, जे तुम्हाला मी सगळ्यात पहिले सांगितलं, ते तुम्ही हवन करून सुद्धा, आपण ह्या पद्धतीने हवन करून सुद्धा त्या शुद्ध गाई तुपाचा आणि काळ्या तिळाचा आपण स्वाहाकार म्हणजे स्वधा म्हणायचं, स्वाहा म्हणायचं नाही, स्वधा म्हणायचं प्रत्येक ओवीला. जे तुम्हाला मी स्तोत्र सांगितले पितरांचे, ते म्हणून सुद्धा तुम्ही हवन करू शकता. अतिशय उत्तम आहे. आमच्या घरामध्ये मी खरंच सांगते, प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला माझे मिस्टर हवन करतात म्हणजे करतात. त्यांना सुद्धा कामाला जायचं असं दहा वाजता पंचिंग असते, सगळ्या काही गोष्टी असतात, पण वेळात वेळ काढून आम्ही त्या गोष्टी करतो म्हणजे करतो. सोबतच अमावस्येला हिरण्य दान द्यायला विसरायचं नाही. एखाद्या अं सत्पुरुष असेल किंवा ब्राह्मण असेल, पुजारी असेल मंदिरामध्ये, त्यांना तुम्हाला हिरण्यदान द्यायचं आहे. हिरण्यदान म्हणजे काय, त्याच्यामध्ये सव्वा पावशेर पेढे असतील, नंतर अकरा पाच दहा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये दक्षिणा असेल, एक जानवं जोड, या तीन गोष्टी तुम्हाला ब्राह्मणाला त्या दिवशी ठीक दुपारी बारा वाजेच्या आत किंवा बारा वाजेपर्यंत घरातल्या कर्त्या पुरुषांनी किंवा घरामध्ये मुलं असतील तर त्यांनी जरी दिलं तरी चालेल, पण घरातल्या कर्त्या पुरुषांनी ज्यांचे पूर्वज नाही आहेत त्यांनी तरी नक्कीच वेळात वेळ काढून या गोष्टी करायलाच पाहिजे. काही न खाता पिता आपला हिरण्यदान देऊन यायचं आहे. घरी येऊन हाता पाय हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि नंतरच तुम्ही अन्न ग्रहण करायचं आहे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला. सोबतच तुम्हाला काय करायचं आहे या दिवशी, तुम्हाला म्हणजेच अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, सगळ्यात एक मोठी गोष्ट सेवा आहे ती म्हणजेच काय, थोडासा कोळसा घ्यायचा. कोळसा कुठे भेटला तर भेटला तर सांगते आहे, कोळसा घ्यायचा, तीन नारळ घ्यायचे आणि ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला हवन करायचं आहे. ते कोणतं, एक माळ महामृत्युंजय मंत्राची. मी खरंच सांगते, या पितरांची सेवा आहे जे तुम्हाला नक्कीच करायला पाहिजे आणि त्याने तुम्हाला एवढा फायदा होईल ना, स्वतःच तुम्हाला अनुभूती मिळेल की घरामध्ये जिथे भांडण तंटे होत होते, जिथे म्हणतात ना कुठल्या कामामध्ये यश मिळत नव्हतं, प्रगती होत नव्हती, घरामध्ये सुख समृद्धी नांदत नव्हती, घरामध्ये शुभ कार्य घडत नव्हते, म्हणतात ना की बा मेहनतीला कष्टाला अं, यश मिळत नव्हतं, नशिबाची साथ मिळत नव्हती, ते सगळं काही तुम्हाला अनुभवायला मिळेल आणि त्या सगळ्या गोष्टी तुमच्या बाबतीत चांगल्या होतील म्हणजे होतील. आम्ही स्वतः अनुभूती घेतलेली आहे, घेत आहोत अजून सुद्धा. असं नाही की पितृपक्षामध्येच आपलं कर्तव्य आहे पितरांच्या बाबतीत काही सर्व विधी करणं नाही. प्रत्येक दिवशी वर्षभर आपल्याला पितरांची सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. पितर सगळ्यात अगोदर आहे, कुलदेवी कुलदेवत, त्यानंतर आपले गुरु आणि इष्टदेवता, अशा पद्धतीनेच आपल्या पायऱ्या मांडलेल्या आहेत. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद खूप जास्त महत्वाचा आहे. मी खरं सांगते, कळकळीने सांगते आहे, कुठलेही प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये असतील ना, त्याची जड जी आहे ती म्हणजेच पितरांची विसर पडणे, कुलदेवी कुलदेवतांचा विसर पडणे, त्यांचा मान सन्मान करणे, सेवा करण्याचा विसर पडणे, या सर्व गोष्टी त्याच्यासाठी कारणीभूत ठरलेल्या असतात, दुसरं काही नाही. हे आहे. ही झाली पाच कामं करायची आहे. आता दुसरा प्रश्न जो होता तो म्हणजे आपण या पितृपक्षामध्ये महालय श्राद्धामध्ये आपण सेवा पारायण करू शकतो का? तर हो, करू शकता, बिनधास्त करा. उलट चांगलं आहे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ जर आपण सेवा पारायण नामस्मरण जर जास्तीत जास्त प्रमाणात केलं तर. तर त्याच्यामध्ये कुठल्या सेवा करू शकतो? तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पाठ करू शकता. नवनाथ पारायण जी नऊशे श्लोक आहे छोटी पोथी, ते तुम्ही करू शकता. मोठ्या पोथीचं पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता. दत्तांचं नामजप असेल, दत्तांचं नामजप खूप जास्त परिणामकारक आहे बरं का. या आपल्या पितृदोषावर असेल किंवा पितरांकडून जर आपल्याला काही त्रास होत असेल, त्यांच्या वाईट शक्तींपासून आपल्याला त्रास होऊ नये यासाठी दत्तांचा नामजप खूप जास्त महत्वपूर्ण आहे, खूप परिणामकारक आहे. तुम्हाला दत्तांचा जो काही आपला मंत्र आहे तो तुम्हाला रोजच्या रोज या पितृपक्षामध्ये तरी रोजच्या रोज बहात्तर माळा जर तुम्ही रोज दत्त नामस्मरणाच्या जर केला तर तुम्हाला खरंच सांगते त्यांच्या पितरांच्या पितृदोषापासून, त्यांच्या वाईट शक्तीपासून तुम्हाला संरक्षण प्राप्त होतं. हे आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनात सांगितलेलं आहे. म्हणून नक्कीच करा. पंचमाळी तर खूप मोठी सेवा आहे, ती पण करा. आणि तुम्हाला मी सांगितलं नंतर श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र आहे, ते पण तुम्ही पठण करू शकता. सगळ्या सेवा तुम्ही या पितृपक्षामध्ये करू शकता. उलट चांगलं आहे, पितरांना सद्गती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत राहतो. कारण की पितरांना जर गती नाही मिळाली, पितरांचा आत्मा जर अडकून राहिला तर तुम्हालाच त्रास त्याचा होत असतो. म्हणून तुम्हाला सांगते की पितरांचे स्मरण आता होईल तेवढं जास्तीत जास्त सेवा करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.